रोहित शेट्टी बॉलिवूडचा सुपरहिट दिग्दर्शक. तो लाखो लोकांच्या हृदयावर राज्य करतो. पण तुम्हाला माहिती आहे का, रोहित शेट्टी विवाहित असतानाच एका सुंदर अभिनेत्रीच्या प्रेमात पडला होता. ही अभिनेत्री म्हणजे प्राची देसाई. कसमसे मालिकेतून घराघरात पोहोचलेली आणि रॉक ऑन, बोल बच्चन सारख्या चित्रपटात झळकलेली प्राची तिच्या साधेपणामुळे, सौंदर्यामुळे अनेकांची फेवरेट. बोल बच्चनच्या सेटवर रोहित आणि प्राचीची जवळीक वाढल्याची चर्चांनी जोर धरली. असं म्हणतात की जयपूरमधले शूटिंग दरम्यान रोहितने खास तिच्यासाठी रोमॅन्टिक डिनरचं आयोजन केलं होतं. इतकंच नव्हे तर इंडस्ट्रीत अफवा उठल्या होत्या की दोघं गुपचूप लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले आहेत. त्या काळात चर्चेचा विषय होता की प्राचीच्या प्रेमात अडकलेला रोहित पत्नी आणि मुलांपासून दुरावला आहे. अगदी पत्नीला सोडण्याच्या विचारापर्यंत पोहोचल्याच्या बातम्या समोर आल्या. पण कुटुंबावरील जबाबदाऱ्या विसरणं त्याला शक्य नव्हतं आणि अखेर त्याने प्राचीपासून दूर जाण्याचा व पत्नीकडे परतण्याचा निर्णय घेतला. रोहितने स्वतःला प्राचीपासून पूर्णपणे दूर केलं आणि ते नातं संपलं. ब्रेकअप नंतर रोहित पुन्हा सिनेमाकडे वळाला आणि आज तो बॉलिवूडमधील सर्वाधिक यशस्वी दिग्दर्शक आहे. दुसरीकडे प्राची देसाई हळूहळू चित्रपटांपासून दूर झाली. तिचा शेवटचा दोन हजार बावीस मधला चित्रपट फॉरेन्सिक होता. मात्र आजही ती तिच्या ग्लॅमरस फोटोंमुळे सोशल मीडियावर चर्चेत असते.